शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर येथे श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर समितीच्या वतीने लोकवर्गणीतून जमा झालेल्या रकमेतून श्री स्वयंभू विष्णू मंदिरासाठी वॉटर फिल्टर बसवण्यात आले आहे. शिरपूर येथील गौरव फाउंडेशनचे अध्यक्ष एम के भामरे यांच्या हस्ते फीत कापून वॉटर फिल्टरचे लोकार्पण करण्यात आले. अर्जुन चौधरी यांनी श्रीफळ वाहिले. प्रथम उपस्थित मान्यवरांनी श्री स्वयंभू भगवान विष्णू यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. तसेच उपस्थित मान्यवरांचा श्री स्वयंभू विष्णू मंदिर समितीचे अध्यक्ष सुभाष मराठे यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांचा देखील श्रीफळ व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
चरणी नतमस्तक होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही आलेल्या सगळ्या ज्येष्ठ आणि भाग्यशाली जीवांना या ठिकाणी मी प्रणाम करतो. या थाळनेरचे ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे मित्र बापूसाहेब, माझ्यासोबत आलेले माझे गुरु अर्जुन दादा चौधरी, बँक ऑफ महाराष्ट्राचे चीफ मॅनेजर आदरणीय जगदीश आबा कलाल, माननीय गिरासे सर आणि सगळे ग्रामस्थ, सगळे परिचित आहेत, सगळ्यांचे चेहरे पाहिले, मराठे सर आहेत, बापू आहेत, सगळे सगळेच परिचित आहात, कारण या भूमीशी माझी नाळ जुळलेली आहे. तर सुरुवातीला एक गोष्ट सांगतो की आज आपल्या शिरपूर तालुक्याचे डी वाय एस पी आदरणीय सुनील गोसावी साहेब आपल्या या कार्यक्रमासाठी यायला आम्ही बरोबर निघालो, परंतु शिरपूर फाट्यावरच त्यांना आपल्या धुळ्यावरून एस पी साहेबांचा अर्जंट फोन आला की भाडणे शिंदखेड्याला काहीतरी एक प्रॉब्लेम झाला आहे, तर तुम्ही इमिजिएट निघा, म्हणून त्यांनी त्यांची गाडी तिकडे वळवली आणि आम्ही तुमच्या भेटीला आलो.
कलाल साहेब आणि आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अर्जुनदादा चौधरी आणि सुभाषजी मराठे. मित्रांनो, तुम्ही हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवता. वॉटर फिल्टर ही आता काळाची गरज होऊन गेलेली आहे.
आता दूषित पाणी दूषित पाणी पाण्यामध्ये पुढे होणारे रोग आपण बघत असतो. त्यामुळे आपण ज्येष्ठ नागरिकांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि फिल्टर पाणी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आपण सेवानिवृत्त होऊन गेलेलो, सेवा ज्येष्ठ होऊन गेलेलो, आपलं सर्व काही झालेलं आहे. आता आपण परमार्थाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. आपल्या कुटुंबासाठी, गावासाठी, समाजासाठी आपण भरपूर काही केलेलं आहे. आता जगण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यकता आहे ते पूर्ण आहे, परंतु लोकांसाठी आपण देणेकरी लागतो, लोकांचे आपण देणेकरी लागतो. आपल्या वरच्या जबाबदाऱ्या आता सर्व मिटलेल्या आहेत, परंतु समाजासाठी आपण काय करू, काय करू शकतो याचा विचार या काळामध्ये आपल्याला करायचे आहे.
यावेळी श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे chairman Ramesh Marathe, D V Girase, Jagdish Dalal, पीक संरक्षण सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजाराम तेले, श्री विष्णू मंदिर समितीचे माजी अध्यक्ष सुभाष मराठे, चंद्रकांत तेले, डोंगर कोळी, भिका तेले, महेंद्र पाटील, शेखर पाटील, थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील तसेच श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर समितीचे सदस्य, थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक भिका तेले यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.